जर जनतेने मारुती आबा बनकर यांना निवडून दिलं तर सांगोला शहराचा विकास कशा प्रकारे करणार आहात पहिल्यांदा आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्येच लिहिलेलं आहे की सांगोला शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी धूळमुक्त भ्रष्टाचारमुक्त सांगोला त्याचबरोबर ज्या पिण्याचं पाणी असेल चोवीस तास नागरिकांना पिण्याच्या पाण्याची सोय भूमिगत गटार योजना त्याचबरोबर सांगोला नगरपालिका ही महाराष्ट्रामध्ये देशामध्ये सगळ्यापेक्षा कार्यक्षेत्रानं मोठी नगरपालिका आहे त्यामध्ये ग्रामीण भागामध्ये सुद्धा ग्रामीण भाग मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्यांना सुविधा देण्याच्या दृष्टिकोनातून अजून आम्ही कमी पडलेलो आहे तर त्याही त्यांना सुविधा देण्याच्या दृष्टिकोनातून एक सांगोला आदर्श मॉडेल येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये आम्ही बनवणार आहोत सध्याच्या वातावरणामध्ये स्त्रियांची स्त्रिया सुरक्षित नाही आहेत तर स्त्रियांसाठी तुम्ही काय कराल आजच्या परिस्थितीमध्ये स्त्रिया सुरक्षित नाहीत असं काही मला जाणवत नाही तरी सुद्धा येणाऱ्या भविष्य काळामध्ये आमच्या माय बघिनी तर सुरक्षित राहतील याची दक्षता आणि काळजी घेण्याची जबाबदारी तर आहेच त्याचबरोबर सर्वसामान्य गोरगरीब नागरिक सुद्धा भयमुक्त असला पाहिजे आणि सांगोल्यामधलं वातावरणसुद्धा अतिशय निर्मळ असलं पाहिजे अशा पद्धतीने आमचा स्वच्छ स्पष्ट आणि पारदर्शी कारभार हा निश्चितपणानं राहील महिला सक्षमीकरणासाठी आपण काय लघु उद्योग व्यवसाय काय महिला सक्षमीकरणासाठी छोटे मोठे लघु उद्योगाच्या संदर्भामध्ये निवडणुकीच्या नंतर आम्ही राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आमच्या भगिनी तटकरी मॅडम त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब पालकमंत्री आदरणीय जयाभाऊ गोरे समवेत एक बैठक लावून सांगोल्यातल्या ले, तशा आमच्या सगळ्या महिला भगिनी ह्या अतिशय कर्तव्यदक्ष आहेत महिला बचत गट अतिशय सक्षमपणानं आमच्या भगिनीने चालवलेले आहे आणि काम करायची आमच्या महिलांची मोठ्या प्रमाणावर तयारी आहे त्यासाठी सर्व साधन सुविधा उपलब्ध करण्यासाठी मोठे दोन तीन हॉल महिलांसाठी आणि त्यामध्ये महिला बचत गटाला एक विक्रीसाठी साधन अशा अनेक योजना आहेत महाराष्ट्रामधल्या त्या सांगोल्यातल्या महिलांसाठी आम्ही राबवण्याची भूमिका या ठिकाणी घेणार सांगोला शहरामध्ये शिवाय चौकशी सभा झाली त्या सभेमध्ये आमदार शाहरबाब पाटील म्हणाले की त्या सांगोला तर एका दोन राजे एक म्हणजे दनपा देशमुख दुसरा म्हणजे विण्यावर आपलं मत काय मी खरं सांगू का राजा ही पदवी स्वतः घ्यायची नसते राजा ही पदवी जनतेला द्यायची असते आणि शहाजी बापू विसरले या तालुक्याला आजपर्यंत इथल्या जनतेनं पाच आमदार दिले पहिले आमदार आहेत मान्य राऊत साहेब ज्यांनी सोलापूर जिल्ह्याला प्रतिष्ठा दिली खऱ्या अर्थानं त्याच्यानंतर कैलासवाशी आमदार काकासाहेब सोळंके पाटलांना या तालुक्यातल्या जनतेनं विधानसभेमध्ये मोठ्या मताधिक्यानं विक्रमी मतांनी विजय करून पाठवलं त्यांचा कार्यकाळ दुर्दैवानं दोनच वर्षाचा होता त्यांचं आकस्मिक आमदार असतानाच निधन झालं त्यानंतर आदरणीय गणपतरावजी देशमुख साहेबांनी तर पन्नास वर्ष या ठिकाणी राज्य केलं त्यांनी आपली प्रतिष्ठा या ठिकाणी लावली त्याच्यानंतर आदरणीय बापूने दहा वर्ष या ठिकाणी विधानसभेचं प्रतिनिधित्व केलं पण बापूने या राज्याला प्रतिष्ठा दिली खरं तर मला हे सांगायचं सा नव्हतं परंतु उगच स्वतःला राजा घोषित करायचं बापून काय प्रतिष्ठा दिली निवडणुकीच्या अगोदर बापू नगरमधनं दरोड्याच्या आरोपाखाली पोलीस गाडीत अर्ज भरायला आले ही प्रतिष्ठा बापून आपल्या तालुक्याला दिली आणि राजा कशासाठी म्हणायचे स्वतःला जनतेनं राजा म्हणू द्या आम्ही मान्य करू आम्ही मुजरा जाऊ पण म्हणायला पाहिजे उगू मी सुद्धा योग्य वाटत नाही आणि बापूला काय बोलायची कशी सोय आहे त्यामुळे बापूच्या बोलण्याकडे चांगल तालुक्यातली जनता किती गांभीर्याने घेते आम्हाला चांगलं माहिती बापूंनी जो निधी मंजूर केलेला आहे बापू बोलतात त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे बापूंच्या निधी शंभर टक्के बापूंच्या इतका निधी पन्नास वर्ष सुद्धा आला नाही पण त्याचा खरा हिशोब फक्त दोघांनाच माहित आहे एक बापूला आणि एक आमच्या रफिक भाई नदा आपला त्याने त्याचा हिशोब द्यावा जनतेच्या सभाने अजून सभेमध्ये रफिक नदा हिशोब वाचून दाखवला असं म्हणत आहे त्यांचं आदिया निधीचा मला असं आहे की आज सांगोला शहरामध्ये फेरफटका जर आपण मारला तर मी सांगण्यापेक्षा तुम्ही पत्रकार मंडळी सक्षम आहात तुम्ही जरा सांगण्याचा फेरफटका मारा आणि आलेले कोट्यावधी रुपये नेमके कुठे गेले तिच्या काय खरेदी झाल्या कुठं कुठं काय काय झालं हे तुम्हीच मंडळीने तुम्ही बघून सांगावं आणि हे आता मी सौम्य भाषेत सांगतोय जशा पद्धतीनं भविष्य काळामध्ये बापूंचं किंवा अन्य मंडळींचं स्टेटमेंट येईल त्याच पद्धतीने आमचे उत्तर सुद्धा तयार असणार आहे म्हणून माझी बापूला कडकडीचे एक मित्र म्हणून विनंती आहे की बापू विकासावर बोलूया कोणाच्या भ्रष्टाचारावर आणि कोणाची मापं काढण्यावर सांगोला तालुक्याचं राजकारण अवलंबून नसतं आपण कृपा करून तुम्ही केलंय ते सांगा ना उगच कुणी काय केलं अमुक काय केलं काचेच्या भांड्यात राहून दुसऱ्याला दगड मारायचा प्रयत्न कधी करू नये अशी माझी बापूला एक मित्र म्हणून माझा गुरु म्हणतो कधी कधी बापूना मी गुरु म्हणून त्यांना विनंती आहे की बापूने काचेच्या भांड्यात राहून दुसऱ्याला दगड मारायचा प्रयत्न करू नये माझी त्यांना विनंती आहे मी माझी मतं मांडली आपल्या प्रश्नावर त्यामध्ये कदाचित माझं काही चुकीचं असलं तर बापू घ्यायला तयार मी असं काही बापू सारखा मी हे कोर राजा असं नाही म्हणणार जे योग्य आहे ते मी सांगितलेलं आहे आणि सांगोला तालुक्यातल्या शहरातल्या जनतेला चांगलं माहिती आहे की कोण चोवीस तास उपलब्ध असतं कोण जनतेची कामं करतं कुणी बापूला विधानसभेत मुंबईला पाठवलं आणि जसं सन्मानानं पाठवलं ना तसं घरी सुद्धा सन्मानानं बसवलं कोणी हे पण जनतेला माहिती आहे त्यामुळे अजून मी माझ्या मित्राला मिळून गड्या जरा सबुरी न घे अजून चांगलं होईल कशे कोणाला किती नादार लागायचं हे बापूनच ठरवावं मग एक जण या नादार लागल्यावर कसं होतं विधानसभेत दीपक आबा दोन हजार मताचा मालक दीपक हजार बाबा पाच हजार मताचा मालक त्यामुळे अजून मला लय काय काय सांगायचंय थोडस समोर येणा आता तयारीच आहे ठीक आहे